वलांडी येथे 7 व 8 जानेवारीला होणाऱ्या उमदी इस्तेमाच्या आयोजनाची बैठक संपन्न. वलांडी येथे गेल्या कित्येक वर्षापासूनच्या प्रतीक्षेनंतर उमदी इस्तेमा होण्याची वलांडीसह परिसरातील गावातील नागरिकांची खूप अपेक्षा होती. ती अपेक्षा आज पूर्ण झाली असून येणाऱ्या नवीन वर्षात म्हणजेच 7 जानेवारी व 8 जानेवारी 2026 या 2 दिवशी उमदी इस्तेमाच्या नियोजनाच्या बैठकीसाठी लातूर व उदगीर येथून आलेले इस्लाम धर्माचे प्रमुख अमीर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या इस्तेमाच्या नियोजनाची बैठक उस्मानिया फॅशन हॉल येथे संपन्न झाली. या बैठकीला वलांडीसह परिसरातील गावच्या 7 केंद्रातील 88 मस्जिदच्या प्रमुख व्यक्तींनी उपस्थित राहून या इस्तेमाला लागणाऱ्या सर्व सोयींची जबाबदारी आपापल्या परीने स्वीकारली असून त्यात उदगीर, देवणी, वलांडी, कुरुनाळ, मोघा, कमालनगर इत्यादी गावातील मस्जिदच्या प्रमुखांनी बैठकीला उपस्थिती दाखवून या होणाऱ्या इस्तेमाच्या सर्व सोयीसाठी आपापली जबाबदारी स्वीकारली आहे. या बैठकीचं नियोजन वलांडीतील सर्व इस्लामिक धर्माचे तरुण मंडळींनी केली होती. Vistar News Maharashtraसाठी संपादक अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी Vistar News पाहत राहा. धन्यवाद.